महाराष्ट्राचे राज्यपाल ते देशाचे उपराष्ट्रपती सी.पी. राधाकृष्णन यांचा ऐतिहासिक विजय. भाजप एनडीएचे उमेदवार सी.पी. राधाकृष्णन हे देशाचे नवे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल असलेल्या राधाकृष्णन यांनी उपराष्ट्रपती निवडणुकीत विजय मिळवत नवा इतिहास रचला आहे. माजी उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिल्यानंतर या पदासाठी निवडणूक झाली. भाजपने आपल्या नेहमीच्या धक्कातंत्रातच राधाकृष्णन यांचे नाव जाहीर करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. दुसरीकडे महाविकास आघाडीने बी. सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली होती. काल झालेल्या मतदानात राधाकृष्णन यांना प्रचंड पाठिंबा मिळाला. 752 वैध मतांपैकी तब्बल 452 मते राधाकृष्णन यांच्या बाजूने पडली, तर बी. सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं मिळाली. या निवडणुकीत 15 मतं बाद झाली. म्हणजेच राधाकृष्णन यांना अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाल्याने इंडिया आघाडीचे काही खासदार फुटल्याचं स्पष्ट झालं आहे. सी.पी. राधाकृष्णन यांची झारखंडनंतर महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली होती. राज्यात विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना त्यांची महाराष्ट्रात नेमणूक झाली होती. आता थेट दिल्लीच्या उपराष्ट्रपतीपदी विराजमान झाले आहेत. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा राधाकृष्णन यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Yuva Kranti News शेगावतर्फे महाराष्ट्राचे माजी राज्यपाल माननीय सी.पी. राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्याबद्दल मनःपूर्वक शुभेच्छा. Yuva Kranti News, Shegaon.